नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींचे ब्लाऊज शिवायला येतात, पण त्यांना पुढच्या गळ्याची जी प्रॉब्लेम आहे ती बऱ्याच जणींना येत असते, जेणेकरून गोल गळा का का बरं येत नाही हा असे जे प्रश्न असतात कॉमन, तर ते बरेच जणींचे असतात. नवीन अगदी शिकलेले असतील त्यांचे तर रेग्युलरचेच ते प्रश्न असतात की पुढचा गळा जो आहे तो गोल आकार का येत नाही, पान आकारच का येतो. ही जी प्रश्न आहेत ती तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सॉल्व्ह करणार आहे, जेणेकरून तुम्हीही तुमचा ब्लाऊजचा पुढचा गळा जो आहे तो एकदम ॲक्युरेटमध्ये परफेक्ट शिवू शकतात. तर इथे पहा, अगोदर आपण ही पुढचा पार्ट जो आहे तो तयार करून घेतलेला आहे, पूर्ण तयार करून घेतलेला आहे, कटोरी जॉईंट करून घेतलेले आहे, हे सर्व तयार झालेलं आहे. मग काय होतं की इथे पाहता आता कसा आलेला आहे तुमचा षटकोनी आकार दिसत आहे. मग इथे गोल आकार का येत नाही तर त्याचे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे अशा प्रकारे जर तुम्ही तयार करून घेतलं ब्लाऊज तर काय करायचं आहे, जे तुमचं मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यावर आपल्याला अगोदर ही काजी बटन पट्टी जी आहे ती चेक करून पाहायची आहे. तर इथे पहा, ही आहे ती अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तर आपल्याला गोटसाठी किती लागत असते, तर गोट तयार करण्यासाठी आपल्याला फक्त पाव इंच लागते. तर इथे एक्स्ट्रा किती झालेला आहे पहा, इतका एक्स्ट्रा कपडा झालेला आहे वरती. मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे आहे तसं आता इथे आखून घेतलेला आहे आपण, हे आखून घेतलेलं आहे. जर कटोरीच्या तुम्ही असंच राऊंडमध्ये काय करायचं आहे, हे पहा इथपर्यंत फक्त आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. हे पहा, म्हणजे आपला ही एक्स्ट्रा कपडा इतका निघणार आहे इथं. तर असं जर केलं तर तुम्हाला गोल आकार येणार आहे पुढचा जो. हे पहा, तर आता आपल्याला कट करायच्या अगोदर काय करायचं आहे, इथून आपल्याला ही रेष जी आखून घेतलेली आहे तशीच रेष आपल्याला या साईडने ही आखून घ्यायची आहे. हे पहा, आता इकडच्या साईडने तर खूप जास्त आहे. तर असे प्रॉब्लेम बरेच येतात, प्रत्येक ब्लाऊजमध्ये येत असतात, क्वचित एखाद्या ब्लाऊजमध्येच येत नसतं. तर हे पहा, अशा प्रकारे इकडच्या साईडने हे आपण हे आखून घेतलेलं आहे. ओके, हे पहा, आता हे पहा इथे कसा दिसतो आपल्याला षटकोनी आकार दिसतो, आणि हा जो आपण गोल आकार दिला ते तुम्हाला ॲक्युरेटमध्ये गोल आकार दिसणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही याला टीप मारून घ्यायची आहे. कशी टीप मारायची आहे, इथून तुम्ही आहे तशी टीप घ्यायची आहे. आणि ही कटोरी जी आहे आपण जॉईंट केलेली शिलाई जी असते ही आतमधली, ती आपल्याला वरती नाही घ्यायची, ही अशी घ्यायची नाही आपल्याला, आपल्याला ही अशी खालच्या साईडने घ्यायची, जेणेकरून ही जी शिलाई आहे पहा, इथे आपण जॉईंट केलेली शिलाई आहे ती आपल्याला अशी गोल आकार आतल्या बाजूला कटोरीच्या साईडलाच गेली पाहिजे वरची बी शिलाई. त्याच्यासाठी आपल्याला इथून इथून शिलाई मारून सरळमध्ये अशी जिथे आखून घेतलेला आहे आपण तिथून शिलाई मारून घ्यायची आहे. तशीच मी मारून घेते आता. हे पहा, या साईडने घेतली. आता आपण या पार्ट जो आहे त्यालाही मारून घेऊ शिलाई. तर हे पहा, इथे टीप मारून घेतलेले आहे, इथे दिसत असेल तुम्हाला, इथे आपण टीप मारून घेतलेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आता हे दोन्ही पार्ट आपण तयार करून टीप मारून घेतलेले आहे. आता हे काय करायचं आपल्याला, असंच हे कट करून टाकायचं. हे एक्स्ट्राचे धागे जे आहेत तेही आणि ही एक्स्ट्राचा कपडा जो आहे तोही. हे पहा, नंतर या साईडचा पण आपल्याला तसाच कट करून टाकायचा आहे. हे पहा, आता बघू, हे पहा आता कसा आलेला आहे आकार, एकदम गोल आकार आलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, नंतर तुम्हाला मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि हे पूर्ण हे असा जोडून पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला शोल्डर जे आहे ती जोडायला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागतं. तर इथे पहा, इथे असं जोडून पाहायचं आहे. जितका तुमचा तयार ब्लाऊजचा गळा आहे तिथपर्यंत पाहायचं. अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी शोल्डर लागत असतं. तर आता ही एक्स्ट्राचे धागे निघलेले आहेत इथे, हे आपण कट करून टाकू. हे पहा, या साईडचेही, याने काय होतं की फिनिशिंग तुमची खूप छान मध्ये येते. तर हे पाहू शकता, अशा प्रकारे आपला आता हा गोल आकार आलेला आहे. तर गोल आकार आलेला आहे, तर आपण याला तर हे पुढचा गोट जो आहे तो तयार करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पायपिंग बनवून घेतली की मग एकदम ॲक्युरेटमध्ये तुम्हाला दिसनच पुढे. तर हे मी दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, ते आपण आता इथे लावून घेऊ. तर ह्या साईडची जी पट्टी आहे ती आपल्याला इथून स्टार्टिंग करायची असते.
तर हे पहा, अशी मी लावून घेतलेले आहे. आता लगेच याला मी पायपिंग बनवून घेणार आहे. पायपिंगही म्हणतात किंवा गोटही म्हणतात याला. तर सुंदर असा मी गोट बनवून घेते याला. तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब बटन दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. तर आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ जे आहेत ती दररोज येत असतात आणि कंटिन्यू आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते बी तुम्ही जाऊन पाहू शकता. हे पहा, पाहू शकता गोट जो आहे तो कसा आलेला आहे. या साईडनेही तुम्हाला कुठेच एक्स्ट्रा धागा निघलेला दिसणार नाही आणि या साईडनेही तुम्हाला एकदम ॲक्युरेटमध्ये रेगु आपण रेडीमेड पायपिंग कशी बसवतात तशा प्रकारे तुम असा गोट तयार होत असतो माझा. तर माझी गोट बनवण्याची पद्धत जी आहे तर ती खूप सोपी आहे. तर एकदम अशी क्रॉसमध्ये कपडा काढायचा आहे आपल्याला, म्हणजे अशा पट्ट्या काढून घ्यायच्या एक एक इंचाच्या आणि याला फक्त आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. डबल फोल्ड करून इथे जॉईंट करून घ्यायचं. हे पहा, जॉईंट करून घेतल्याच्या नंतर ही सिंगल झाली टीप आपली. बऱ्याच पद्धती आहेत गोट बनवण्याच्या, कुणाच्या काय होत्या दोन दोन तीन तीन टिपांचा गोट तयार होत असतो, पण माझा अगदी दोनच टीप जे आहेत त्याच्यामध्ये तयार होऊन जातो. तर खूप सोपी पद्धत आहे. तर इथे पाहू शकता लगेच मी तयार करून घेते. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे जर पायपिंग बनवून घेतली तर खूप छानमध्ये तुम्हाला येऊन जाईल. तर नक्की प्रयत्न करा अशा पायपिंगचा.
तर हे पाहू शकता लगेच तयार झालेला आहे. या साईडने हे पाहू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही जमणार ही पद्धत जर तुम्ही ट्राय केली तर. हे पहा, आता पाहू शकतात तुम्ही एकदम गोल गरगरीत पुढचा गळा जो आहे तो आलेला आहे आपला. ते हे पहा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुमचा जे काही प्रश्न होता तो मी आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केला अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का तेही नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहतात तेही कमेंटद्वारे प्लीज सांगू शकतात. आणि आणखीन काही तुम्हाला ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, त्याच्यावर मी लगेच व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करत जाईन. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे नक्की प्लीज सांगू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.